Karkamb police ठाणे येथे नवीन कायद्यांची अंमलबजावणी जनजागृती कार्यक्रम संपन्न. भारत सरकारने दोन हजार तेवीस मध्ये नवीन मुख्य तीन फौजदारी कायदे भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम असे तीन कायदे संसदेमध्ये मंजूर केले होते. सदरचे कायदे हे कालपासून म्हणजेच एक जुलै दोन हजार चोवीस पासून सर्व भारतामध्ये लागू करण्यात आले आहेत. या कायद्यांची अंमलबजावणी व जनजागृती करण्याबाबत Karkamb police ठाणे येथे अंमलबजावणी जनजागृती कार्यक्रम हा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाकरता सर्व गावचे पोलीस पाटील, नागरिक, महिला बचत गटाच्या प्रमुख महिला, शाळेतील युवक युवतींसह सर्व पोलीस अंमलदार उपस्थित होते. यावेळी Karkamb police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, पोलीस उपनिरीक्षक निलेश गायकवाड व ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व नवीन कायद्यासंदर्भात माहिती दिली. ब्रिटिशकालीन अस्तित्वात असलेला भारतीय दंड संहिता अठराशे साठ, भारतीय पुरावा अधिनियम अठराशे बहात्तर व फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर या कायद्यांऐवजी कालपासून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस व भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस असे नवीन कायद्यांची अंमलबजावणी ही सुरू करण्यात आली आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी जनतेच्या वतीने ठाणे अंमलदार पोलीस हवालदार भोसले यांना नवीन कायद्याचे पुस्तक भेट देऊन नवीन कायद्याच्या अंमलबजावणीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व पोलिसांना उपस्थित नागरिकांनी, महिला, शाळेतील युवक व युवती यांनी नवीन कायद्याच्या अंमलबजावणी प्रभावीपणे राबवण्यासाठी पोलिसांना शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला.
आपल्या गावपातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी Karkamb Darshan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.